इटली परले इंग्लिश भांड्या हो.
आतमध्ये गेला यो. त्या भांड्याच्या
मी आत्मा गेलो भीम के उदरात. मला आणले तो, तुला नाही आणला. हम्म ऐकलं.
आई माई सकाळ आणि पालखीचा आहे आपला पाचवा दिवस. तर इकडं पालखी निघाली. मी झालो लेट, एवढा लवकर उठून पण साडेचार वाजता उठवलं होतं मला, तरी पण लेट झालंय. पालखी निघली आपली आता. त्या काय आहे रे इकडं
साईराम, जरा बाथरूम बिथरूमला जातील तर सांभाळून जा. या ठिकाणी आले बाटाव प्रवास एक चांगला नाही, तो पुढे जाऊन बिबटे
बघू शकता. सलग सतरा वर्ष पालखीला आपली चार सेवा करत आहेत दादा. काही बघू शकता आज आपली पब्लिक अजून वाढलेली आहे मस्त पैकी. करण भाई आलेला आहे. करण भाई, हा मजा येते का? मजा येते करण भाईला. इकडे बाबा रोहित भाई, भोजा भाई तर आबा जोऱ्या नाही. रोहित भाई बी आले इकडं. इकडं बंटी भाई तर गेले, कोमान झाले. आले आले तकले.
ओम साईराम.
ओम साई. बघू शकता यो इडली गेले बाथरूमला. बाथरूमला गेलता,
बाथरूमला गेलता आणि मी गेलो तिथं बाथरूम करायला, तर बघता तर इटली परले इंग्लिश भांड्या हो.
आतमध्ये गेला यो, त्या भांड्याच्या वरती चढला, डायरेक्ट पडला यो, त्या भांड्यानेच पडले.
मी आतमध्ये गेलो तर मना बी संडास नाही झाली. त्याला बोलू त्याला बोलू मला बी बाथरूम.
यो पोरगा एवढा चांगला मुलगा आहे ना, सलग यायला हा सलग यायला आता कम से कम झाले असतील पाच सहा वर्ष.
तो पहिला झेंडा घ्यायचा ना.
पण पाच सहा वर्ष तर आजपर्यंत कधी आमच्या जोडीला दिसला नाही शेवटच्या निशाणीवर. हे बघा, पण आज तो शेवटच्या निशाणीवर आले. पहिला निशाणीवर असायचा यो, पण आता शेवटच्या निशाणीवर का रे असा
याच्या ब्लँकेट मध्ये झोपला ना मी आता.
असा विषय आहे काय? हा बघा, काहीतरी वेगळा विषय आहे.
सगळा विषय ब्लँकेट आहे का?
काहीच बघू शकता तुम्ही, युपीचे आलेला आपला माणूस. काय त्याला युपीचे आणून पाचताव लोक काय तर इकडे बा काय झालेले लपवत का? वसूलच गेले ना पुरं पुरा पोट भरे आहे ना यो. हा कुठं चालले? एवढं घेऊन काय खाणार आहे का तू आता? हा
पोरं आहेत ना रस्त्या रस्त्याला पोरं आहेत.
हा त्यांच्याकडे चाललेले नक्की ना?
ठेवले ना रस्त्या रस्त्याला.
चला तर गाईस आता आपण आलोय नाश्त्यावरती. इकडं रोहित भाई बाबा. चला साईराम.
बरोबर नीचे इथेशी.
बाबा माया शेठ, मायाला काय शेव दिले काय वाटायला?
शाव शाव.
हा शाव आणले मायाला.
पण आहे का?
बुंदी नाही आणली का रे बुंदी?
शाव दिले.
हा चार वाजता अंग धावल्या.
दोन मिनिटं.
या शाव तोंड ठेवतो अंग धुले का?
तो बा तो बा यो बा.
या उमराच्या झाडाखाली भेटना, तुझी मना चट्ट लागली ना तवा मनात दिट लागली
आलो मी तेरा दिला ना मला.
ना तवा मना भेटलीच ना. ना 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 नंग ना नंग ना नंग ना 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 नंग ना नंग ना नंग ना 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 नंग ना नंग ना नंग ना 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 नंग ना नंग ना नंग ना.
अरे तू पैसे
माया माझ्या जीवाला जीवाला चिराग माझ्या गावाला, मामावाला चिराग माझ्या गावाला,
बाल्या सिंगर आले आपला. बाल्या सिंगर बेकार आहे.
माझ्या भावाला चिराग माझ्या गावाला.
माझ्या गावाला त्याच्या गावाला.
पहिला गाणे ऐकतो तो मोबाईल वर, मग नंतर बोलतो. बोलता का बोलत गाणे तर बोलत ना, म्युझिक का ना असं काहीतरी बोलत तो बघ.
वा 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 वा.
करलो कदर हमारी, करलो कदर हमारी,
कर लो
हम प्यार तुमसे प्यार तुमसे.
क्या तुमसे कदर हमारी, कदर हमारी.
आपल्या सिंगर तर आता मस्त गाऊन झालेलं आहे. बाल्या सिंगर आता चालले मस्त चालत पुढे बोलता. आता बराच टाइम झाले, भरपूर आराम केला बोलतो आपण. आता बोलतो वस्तीवर पोचायचं आहे, भूक लागली.
अरे भीम के लते उदर दे इधर.
काय केलं यांनी या आईला.
बाल्या जिंकरचा अजून गाणी बाकी आहेत. आता दुपारला जेवण झालं, आम्ही विश्रांती आहे आमची दुपारची. तर विश्रांती झाल्यावर आम्ही जरा गाणी साईबाबाची गाणी करणार आहोत.
आता काय पोरांना काय काही घेशील का नाही पेरू बिरू पुरं? काही पोरं आता काय रंगल्यात, ऐकतच नाही. बसले तिथं गाणी बोलून झालं भोजाचा, ऐका नाही बोलतो नाही परत गाणी बोलायचं. इकडं काशा बहिणी बाटल्या घेतल्या ना वाजवायला.
आता येतं, आता बैठी गाणी चालू करतो आम्ही. आता दुसरा राऊंड आहे ना, पहिला राऊंड झाला आमचा तिथं, आता
हा. हा.
थांब, मोबाईल मध्ये लावता,
दुसरा दुसरा राऊंड.
<laughs> भोजा काय करतो रे?
मोबाईल मध्ये लावता गाणी न बोलता,
हा बोल मला लवकर बोला का.
कारण का आपण जास्त शिकलो नाही.
हा
नवीन आपा जाव त्या टायमा डोंगरी पाला तो शिकली तिथं.
मग आता गाणी त्याच्याशी बोलत, वाचता येत ना, वाचता येत ना?
हा, आता हे हा तो बोलेल तसं मी त्याच्या पाठीमागे आवाज कमी यायचा.
हा चालेल चल. आयला. आता ते मग रोहित आहे ना तुला जोड जोड आहे के, कर सुरुवात कर.
मी आठवी नापास आहो, तू नववी नापास आहे,
हा मग तरी चालेल गे, चालेल तरी.
बरोबर आहे ना रे? भाऊ भाऊ भाऊ
केलं नीचे खांब लावले तुझे मांडवाला,
लांब लावले तुझे मांडवाला,
मामा येतील तुझे लग्नाला,
त्यांच्या येतील मामा त्यांच्या येतील, सोनू तुझे ग हळदीला,
खांब लावले तुझे मांडवाला.
तुझे मांडवाला.
अरे पुरं तर बोल ना, नुसतं खामत लावते काही हो.
आमच्या मामा येतील त्यांच्या येतील.
पोरं नाही बघा ऐकतच नाही. इथं बसायला लावला त्यांनी, बोलतो नाही परत बोलतो शूटिंग घे बोलतो, आता बोलतो गाणी बोलतो.
रसा घालू लाग लाग लिंबू कापला रसा घालू लाग लाग.
लिंबू कापला रस घालू लाग लाग, लिंबू कापला रस घालू लाग लाग.
काग तुला ते काजलची आई, काग तुला ते सोनालीची आई,
काग तू लढते काजलची आई, काग तू लढते सोनालीची आई.
त्याची होती त्यांनी गोड्यावा बसून ने.
फायनली आपण आता पोहोचलेलो आहे वस्तीवरती. दुपारच्या जेवणावर तर आलोय. आमची पब्लिक आहे माग.
हा गाईस बड्डे तुम्हाला घरच्या चालाठी पाठवलेला, तर तुम्ही गाडीत बसून आलं.
हे नैतिकचे पप्पा
नैतिकचे बाप्पा हे त्यांच्या घरचे.
चाललो घरी बोलतोय, डायरेक्ट घरी चाललो सांगतो. वाट लावली इकडे. इकडे जेवायला बनवायला घेतलेलं आहे मस्त. बघू आज काय रेसिपी आहे, आपण चेक करू. हा.
पनीर टिक्का आहे, पनीर टिक्का.
बाबा पनीर टिक्का आहे बोलतो, मग जोड आहे. हा, घे मामा तुझा बी काय आहे बोल.
आनंद
हा हा, घ्या आनंद. इकडं या मायाचा डायलॉग मामाने घेतले. मामा काय आहे आज?
पनीर टिक्का, दाल फ्राय, जिरा
पनीर टिक्का,
दाल.
राईस, पापड.
हा गोड आहे आज. चला तर गाईज, आपली आता दुपारची विश्रांती झालेली आहे. काय आपण एवढा थकलेलो आज, जेवणा बिवणाचा काही घेतलंच नाही आज ब्लॉगमध्ये. डायरेक्ट झोपेतून उठलंय, मस्त फ्रेश वगैरे झालं. पालखी निघाली आता, आता आपण चाललो संध्याकाळच्या विश्रांतीवर. तर काय आता आपण आता एक चहा प्यायला मस्त. एवढा चाललो उन्हात आता. चालला का रे? चाललो बोलतो. मस्त लिंबू दिले आपल्याला बघा.
काही नात करते का असं दाखवायला लागतं.
दाखव पका तू आता. लेमन टी बनवायची आता, लेमन टी मस्त. काय आता बघू शकता दुपारपासून आपण चाललोय. आता आपल्याला भेटलाय आपला जितू भाई. जितू भाई इकडं पुढं आहे बघा. काय चाललंय आता? हं? काय करत
गाणी बोल साईबाबा, गाणी बोल.
गाई? आता तो एक गाणी बोलायला आपल्यासाठी हा.
ए साईबाबा गाणी बोल एक.
तुमच्यासाठी का गाणी बोलणार आहे तो आता? अरे बोल रे, अरे बोल. भाऊजी मी बघतील, किशोर भाऊजी मी बघतील. भाऊजी तुम्ही बघा.
बेबी नको ना.
आई बाई, बेबी बीबी काय आणले
अरे.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा.
आई? तुम्हाला सकाळी दाखवलेलं नाही. एक आपला माणूस बाथरूम मध्ये पडलेला, त्याला विचारू आता आपण. इडली काय आपला इडली भाई लपू नको ना, लपत का? आपला नैतिक बाबू बघेल ना येड्या.
नैतिक बाबू बघू दे ना.
नैतिक बाबू लाग- लागला का तुझ्या सकाळी?
यो बा इथे.
काही तो संडाशीन पडला ना, संडाशी भरीत गुवा भरीत पडला तो.
हा? ए, बघू बाबा टेंगुल आले टेंगुल. हा?
संडाशीच्या भांड्यामध्ये डायरेक्ट तोंड गेलता गाईच त्याचा.
पडले यो भांड्यान.
अरे काही पण सांगायला यो लावतो रे.
हा? काही बी नाही.
अरे ठीक आहे.
फायनली आपण आता पोहोचलेलो आहे वस्तीवरती. मस्त पैकी. रोहित, पाय बी दुखतात का?
पाय दुखता मला, घेत नाही जोडलं ना, ब्लॉग मध्ये बी दाखवत नाही. अशी पोरांची कामं चालायला घेतात, पाय दुखता नाकलतात. नको या ग्रुप यांचा, परवडणार नाही बाबा.
काय करणार,
मध्ये गाडी मस्तान काय पाहिजे शिडीला
गाडीन बसलो यो.
हे नुसतं बोंब आहे, गाडी गाडी बसाची बोंब आहे.
पाय निघाले. हा? काय करणार,
आम्ही काही आम्ही आमच्या भावाची मदत करत होतो, याने अंगात गाडीत बसला. बघले मला गाडीत
काय करणार
त्यांना नेक्स्ट ब्लॉग मध्ये
बसला तुम्ही नाही बसला.
आता?
दाखवाय झोपताना का नाही.
आता करण भाई इकडे झोपले. बघू आता आपण इकडं जेवायला बनवायला घेतले. बघू काय मेनू आहे आज, दाखवतो. बघू शकता इकडं मस्त आपला काय मेनू आहे बघूया. देव्या भाई इकडं काय करतोय? देव्या सेटने घेतले मस्त घातलेला.
वाटाणा वाटाणा
काय आहे आज स्पेशल?
वाटाणा वाटाणा.
वाटाणा बनवायला घेतला आणि इकडं मस्त. हे बघ इकडं माया काय आहे? माया काय आहे इकडं? कोणचं भाऊ काय बोलतो बाकी?
हा, पिंट्या गावकर नाही हो, साई भक्त आहे आपला.
हा
पालखीला सतरा वर्ष त्यांनी लय मेहनत घेतलेली आहे. त्याच्या गावाकडे आलो आपण डाळिंब खायला. मावशीचा गाव त्याच्या घाटाकडे, घाटावर.
काही आता आपली झाली आरतीची वेळ आणि आपली पब्लिक बसलेलं आहे इकडं आरतीला. बघूया, मी पण रेडी आहे मस्तपैकी सेटअप लावून आपला.
झाले आपला मस्त आता ना पुजारी मला जेवायला घेऊन आले डायरेक्ट जेवायला घेतले ना.
मला आणले तो, तुला नाही आणला.
ते आहे का नाही?
हम्म, ऐकलं ऐकलं.
आता वाटून झालेलं आहे मस्त एन्जॉय केली आपण. आता आलोय आपण जेवायला इकडं. ह्यो पेटा बाहेरला मागं बसले कसं पाहू पब्लिक आपली इकडं बसले जेवायला. आजचा दिवस मस्त संपलेला इथं.
ए बस
काय आले झोपायला, हे वैतागे आले इथं आपल्या मागं. काय करणार, वैतागलेला असतो सदून खाली वैतागलेला असतो. आता आले आले झोपायला पाहिजे ना.
आमच्या घरी आम्हाला
चला बाय बाय.